आज आमची होयली पार्टी, सुनबाई लेक आणि मी. पार्टी जबरदस्त पार्टी.
पार्टीचं नाही
तू आहेस ना आमच्या पार्टीत?
आहे ना.
आहे आहे. सुनबाई आमच्या पार्टीत आहे. तर पार्टीला आणले
नाही तर घे.
आहे.
पार्टीला आणले आम्ही दोन खांबे.
अरे लय भारी आणल्या.
कसले खांबे?
आम्ही
माझ्या पोटात दुखत सुरू झालं.
पण तुम्ही दोघी जणींना अर्धा अर्धा घ्यायचा, मी एकटी एक, का म्हणजे मी मोठी म्हणून.
चिडक
चिडक नाही. हा
आणा गेला जा.
धर, हे तुला,
अबो पार्टीसाठी आणलं सर.
हे तुला.
अरे गरम आहे.
आपलं शेण काढायचं.
शेण काढायचं तुम्ही दोघी ना. पार्टी मी चारायले, तुम्ही चारायलात का?
कोण दोघी
हा.
धर तुझी पार्टी मला नाही.
मी शेण काढायले असं म्हणलंय मॅम, मी पार्टी द्यायले पण शेण मी काढायले असं म्हणलंय. काय करावं आता आपल्या बारी. बरं चेअरबानी या ना पार्टी करायला, तर आम्ही या ना पार्टी करायला.
त्या समजत नाही त्या मामाला.
करतोय.
समजत आहे
अरे अक्कच मिरची आता.
चांगली कापून टाक.
पाण्यात आले कसं करायचं?
Party cancel.
मीठ कमी आहे.
काय पटापटा पाणी आलंय
हा कधीच मीठ कमी आहे.
आम्हाला माहितीच नाही होय.
हम्म. गेलं ते.
भाजी मग कमी लाग हिरवायलंय तर खाऊन होते का?
झमझम सारखंच आहे की. हात लावायचा नाही.
काय?
पाणी कोण भरणार?
लिंबू नाही, लिंबू.
पाणी कोण भरणार?
तू
शेण मीच काढणार, पाणी मीच भरणार.
पाणी आपण सगळे भरू.
दुसऱ्या बारीच पार्टी नाही ह्यांना, ह्यांना फटके.
आम्ही आणू मग.
पैसे तर माझ्याकडूनच घेतो ना,
बाबा आहेत की बाबा
त्या बाबी माझ्याकडूनच घेते.
एंट्री आलेली मी जरा
आपापल्या गाडीची घ्यायची.
त्या गाडीत त्या नावावर ओढून टाकतो.
आम्ही असं.
तू किती बुकलीस तरी आम्हाला काय.
माझं लई वाटतं दळण चालत मी तिकडे होते पळते नुसतं.
अण्णा अण्णा असं उभं करा म्हणा.
हम्म.
आणि इकडे आणायला ना ते
आणलं नाही.
जवळ येऊ दे ना.
आलं आलं आलं, ये ये थांब.
कांदा नाही टाकला जास्त असं झालंय.
तू एकटीला खायला कोण खाणार?
ते पहिल्यांदा पाण्याला जाणार ते.
कोण तू
हम्म.
तुम्ही दोघे जण खाणार का?
हम्म.
ते पहिल्यांदा पाण्याला जाणार का ते खाणार. तुम्ही माघारी तर त्या
मग आम्हाला आज लावायचं हुडकून तुला, तू एकटे बसून खाणार.
ते पळायला आणि करणार माघारी येणार आणि खाणार.
थोड्यासाठी महाग आहे ना बिचार. आलं.
नाही लय मेहनतीने केली आहे.
हो पोप नाही जाईन खड्यात. अंधे पिछे खडा आहे, अंधे पिछे खडा आहे. तिथंच उभा राहू दे, राहू दे, राहू दे.
मीठ कमी राहायचं.
उठ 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 उठते तुम्हीच का, मला काही नको. आणि गेली ती पोरगी, उठ उठ.
चांगलं आहे.
तोंड कसं करायला लागली बघा तिकडं बघा. पोटात काय नाही होय. बघा बरं काय काय बघा बरं, असं भांडण खेळताना बरं दिसतंय का नाही?
हो चला प्यायला पाणी भरा.
भारी वाटतं का नाही? नवरा बायको काय आहे मग तसं म्हणल्यावर भारी वाटतं का नाही?
मला इथं पैसे भरायला होते, असं पाणी भरायचं नाही.
दिव्या, हांड्याने नेऊन टाका तिकडं काय पाणी, हांड्याने तिकडे नेऊन काय टाका पाणी.
बंद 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 कर ना, बंद कर ना, ते पत्र्यात लावायचं, बंद कर ना.
काय करा बाई, लयच काय लागला बरं. सांगा सांगा नवऱ्याला काम सांगा, नवऱ्याला काम सांगितलं चांगलं असतं, नवऱ्याला काम सांगितलं चांगलं असतं सांगा.
ए, मला पियाला बी पाणी भरलं नाही, मी सगळे भरले.
2च मिनिटं थांबा, 2च मिनिटं. मागून आणून भांडे भरून सगळं पुन्हा बकेटी. मावशी असं नाही करायचं. आता सांगताय आम्ही तर कुठे, आम्ही तर फेकलीच नाही. म्हणून आंघोळ्या घालून बघा तुम्ही आंघोळ्या घालायला, मी अजून फेकलीच नाही.
तुमचं पॅटर्न वेगळं आहे, तुमचं पॅटर्न वेगळंच आहे म्हणलं.
हाव. कसं
भांडायचं की पुन्हा बी भांडायचं, पुन्हा यायचं नाही.
का बोललेला नाही म्हणून बी भांडायचं.
म्हणून तेच म्हणाले मी.
हे लाव लाव गावने मामा, लावा की नाही ते नाही हो माझं काम ऐकत, म्हणून तुम्हाला बारके माणसं सांगितलं.
अरे पाणी भरतो बायला, पाणी पाजायचं.
आता अर्धा कॅन सोडून देऊ. हे दोनच भरू द्या, पुन्हा कमी भरा. मामी
बारीकच भरते.
हा मध्ये भरीत का नाही मामी? हा उचला. जाते जाते. अहो अहो घेऊन जावा. मामी मदत भर नका बघा. मग हाईट बघा सांगायले, मदत भरीत नाहीत म्हणा तुम्ही. तुमचा जुनं.
कोणी आणखी
झालं का? मला झाडू काढायचंय.
कोण राहिले?
काय झाडू का कसं करू?
माया थांबा थांबा नाही.
थांबायचंय का?
पावडर यायला इकडं बरा.
काय करा झाडून काढायला?
भारी पावडर आहे म्हणायची जरा.
भारी पावडर आहे, काय करा?
पाणी संपलं.
पाणी संपलं, जाऊ दे आता झाडून काढते पुन्हाच. अरे अरे ताण लागली का? अरे आवडीला ताण लागली का? ताण आवडीला पाणी आण ग तिथे, आणि इकडे पाणी आवडीला आणा पाणी आवडीला. अरे आली बघ मालकीण पाणी घेऊन.
पायावर पाय देते या.
पायावर पाय देते मग तिच्या कशाला पायाखाली पाय घालायचा आहे?
तरी मी पाणी पाजायला लागले तुला. आता गेल्यानंतर तुला पाणी पाजणार नाही दिली पण ती खायला बी टाकणार नाही.
तरी पाणी पाजायली. आता नाही म्हणते, आता नाही म्हणते, पिऊ दे म्हणते गपचूप पाणी.
प्यायलीस ना का? हो.
पेली पेली ग पेली.
पान हलवायला लागली हो म्हणायली.
हो म्हणाली, हो म्हणाली. हुशार आहे ग माझी आवडी.
बघा बघा दोनच आणा उद्या.
दोनच आणा आता पाणी पाजा आणि पुन्हा घरी आणा मला.
भांडे काढते आता.
चला चला
आज तिला एक बकेट पाणी, एवढे बारके बकेट लय होईल पाणी.
नाही लय मोठं होत नाही तिला, पिती दमानी दमानी गपचूप पिती.
जाऊ का?
दुसरं भरते ते.
आणा आणा बाजू बकेट भरून आणा एक.
हो.
आण काय आवडीचं पाणी संपलं. आण. पाणी आणा ग. तिला उचललं तिला मी.
आणि गाणं का मला हाक मारा ते आपलं पाणी.
काय पांढरे बाकी आपली तिथं.
आई पेली का अजून ते? हो पेली पेली. आणा तुला माहित नाही तुला एक जर हाडा पाणी लागत आहे म्हणून.
तिकडे डबल जावं लागतं मला.
कडकडा झाडून काढायचं, पांघरून उचला, काय तुम्ही चट चट उरकायचा.
तुला पेटवायला लाकडं नाही की हो? या आई, लाकूड फोडायला लाकूड नाही फोडला.
आवडीला पाणी लागत बघ तिला अजून.
नाही बाई, जास्त पाणी कसं पास बघ झालं.
हा. झालं, उचला मग त्याच्या पुढचं तेल टाका तिला पाणी. बाई वेळ टाक तिला, वेळ आली एखादी. झाड मारतो का मग? थांब एक मिनिट हा. सरक आवडून सरक सरक मागे सरक सरक सरक.
आई, मी आंघोळ करायला गार पाण्यानं.
गार पाण्याने करू नको, आधी दुसऱ्याने सुधारणा गेले माणसाला.
गार पाण्यानं करणार आहे.
नाही, चूल पेटवायचं, आंघोळ करा.
करणार आहे.
उगं म्हणलं की खरंच लागा, मी गार पाण्याने आंघोळ करणार आहे. हो हो, मी नाणीत येऊन उभा राहणार आहे.